कुलकर्णी म्हणजे क्वालिटी, विश्वासाचा प्रकाश.
1. SolarPanel, सूर्यप्रकाशाचं रूपांतर. हे आहेत SolarPanel, आपल्या घराच्या छतावर बसवलेले ऊर्जेचे शूर सैनिक. सूर्यप्रकाश घेतात आणि तयार करतात वीज, DC वीज. संपूर्ण यंत्रणेची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी. 2. DCDB, सुरक्षा आणि नियंत्रणाचा पहिला टप्पा. सोलर पॅनलने तयार केलेली वीज प्रथम येते DCDB मध्ये. इथे असतात फ्यूज, MCBs आणि SPD, जे विजेच्या धोकादायक उतार चढावापासून सिस्टमचं रक्षण करतात. 3. इन्व्हर्टर, विजेला दिशा देणारा मेंदू. DC विजेला AC मध्ये बदलण्यासाठी वापरला जातो इन्व्हर्टर. हा यंत्रणेचा मेंदू आहे. हीच AC वीज वापरली जाते आपल्या फॅन, लाईट, फ्रीजमध्ये. 4. ACDB, सुरक्षित वीज वाटपाचा मार्ग. इन्व्हर्टरमधून AC वीज जाते पुढे ACDB मध्ये. इथे MCBs आणि आयसोलेटर वापरून ती वीज घरात सुरक्षितपणे पोचवली जाते. ही पायरी विजेच्या वितरणासाठी अत्यंत महत्वाची आहे. 5. नेट मीटर, इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट मोजणारा मित्र. नेट मीटर हा आहे एक स्मार्ट मीटर. तो मोजतो तुम्ही ग्रीडकडून घेतलेली वीज, इम्पोर्ट, आणि ग्रीडकडे पाठवलेली सौर वीज, एक्सपोर्ट. यामुळे तुम्हाला बिल लागतं फक्त नेट युनिटसाठी. 6. वीज बिल झिरो आणि चेहऱ्यावर हसू. जर तुमची एक्सपोर्ट वीज जास्त असेल तर बिल येतं अगदी झिरो, कधी कधी फक्त 128 फिक्स चार्ज, आणि त्याचबरोबर घरातले चेहरे होतात आनंदाने उजळलेले. 7. सोलर फ्लो डायग्राम, संपूर्ण प्रणाली एकत्रित.
हे आहे संपूर्ण solar system flow. SolarPanel, DCDB, inverter, ACDB, घर, नेट मीटर, ग्रीड. सगळं व्यवस्थित आणि सुरक्षित, जसं की तुमचं स्वतःचं मिनी पॉवर स्टेशन.
8. अर्थिंग आणि लाईटनिंग अरेस्टर, पायाभूत संरक्षण. प्रत्येक सोलर सिस्टमसाठी अर्थिंग आणि लाईटनिंग अरेस्टर हे अत्यावश्यक घटक आहेत. हे विजेच्या सर्ज, गडगडाट आणि अपघातांपासून संपूर्ण यंत्रणेला वाचवतात. सुरक्षिततेला नेहमी प्राधान्य. अंतिम निष्कर्ष.
आजच निर्णय घ्या. KulkarniSolar Dynamics. घर बनवा तुमचं स्वतःचं विजेचं केंद्र.